नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो, जसे की रचना झाले, दररोजच्या वापरातील शब्द. पहा, पण शब्द कसे की असे शब्द जसे की पहा, मागील सेशनमध्ये मी काय घेतले होते, क्षण ह्या शब्दाचे रिलेटेड मराठीमध्ये, जसे की क्षणभंगूर, क्षणात, नंतर क्षणासाठी, म्हणजे एका रिलेटेड मराठीतले शब्द आणि त्याला इंग्रजीमध्ये, आणि नंतर रोजच्या वापरातल्या वाक्यरचना जे की तुम्हाला रोज तुम्ही वापरू शकता. अशाच प्रकारचे आपण कन्सेप्ट ह्या चॅनलवर घेतो. आणि माझा अजून एक चॅनल आहे, तो आहे म्हणजे ग्रामरचा, त्याचं नाव आहे atul sir English class. त्याच्यावर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पण हो, एका लेक्चरमध्ये फक्त एकच कन्सेप्ट जो की तुम्हाला पूर्णपणे समजून जाईल. पहा, आज तुम्हाला काय की ही इंग्रजी वाक्य तुम्हाला पाठच करायचे. बघा, इंग्लिश स्पीकिंग काही ज्या वाक्यरचना आहेत तुम्ही त्या पाठच करा आणि आहे तसंच तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही त्यांना बोला, जेणेकरून काय होईल की तुमचा सराव होऊन जाईल. आता पहा वाक्यरचना, धमक्यांना कसं हाताळायचं मला माहीत आहे. धमक्यांना कसं हाताळायचं मला माहीत आहे. म्हणजे पहा, वाक्यरचना ही कशी बनवणार, I know I know how to handle किंवा have how to deal with threats. त्याच्यानंतर पहा, लोकांना कसं आकर्षित करायचं मला माहीत आहे. लोकांना कसं आकर्षित करायचं मला माहीत आहे. म्हणजेच पहा, I know how to attract people. त्यानंतर पहा, काही वाक्यरचना अशी आहेत की तुम्ही त्याला तेवढंच तुम्ही बोलून ती पूर्ण तुमचा काय जो संदर्भ तुम्हाला सांगायचा आहे तेवढा एक दोन तीन शब्दामध्ये तुम्ही क्लिअर करू शकता. अशा वाक्यरचना पण पाहूयात. इतकंच मला माहीत आहे. काय आपण म्हणतो ना की मला इतकंच माहीत आहे, मग त्यावेळेस काय वापरणार, that's all I know. That's all I know म्हणजे मला इतकंच माहीत आहे. बघा पुढलं, इतकंच मी म्हणू शकतो किंवा मी इतकंच म्हणू शकतो. That's all I can say. त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना, इतकंच मी करू शकतो किंवा इतकंच मी करू शकतो. इतकंच हे तुम्ही मीच्या नंतर घ्या किंवा पहिलं घ्या, काही विषय नाही. मी इतकंच करू शकतो. That's all I can do. नंतर आहे तीच तर अडचण आहे. काय? तीच तर अडचण आहे म्हणजे that's the problem. त्यानंतर पहा, तेच तर मी करतो. तेच तर मी करतो. That's what I do. त्याच्यानंतर पहा, त्याचीच तर मला भीती वाटते. त्याचीच तर मला भीती वाटते म्हणजे कुठल्या तरी गोष्टीची. Okay, that's what that's what I fear. Okay, त्यानंतरचं पहा वाक्यरचना. नंतर आहे तेच तर मला वाटतं. तेच तर मला वाटतं. पहा वाक्यरचना, that's what I think. इथं थिंकचा अर्थ म्हणजे विचार करणे नाही, वाटणे. That's what I think म्हणजे तेच तर मला वाटतं. नंतर घ्या, तेच तर मी म्हटलं. काय? तेच तर मी म्हटलं किंवा म्हटलं. That's what I said. बघा, ह्या वाक्यरचना तुम्हाला क्लिअर करायच्या असतील तर तुम्हाला टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स हे क्लिअर असणं गरजेचे आहेत. सुरुवातीला जसं मी सांगितल्याप्रमाणे माझा इंग्लिश ग्रामरचा जो चॅनल आहे त्याच्यावर तुम्ही जा. एका लेक्चरमध्ये मी एकच टेन्स म्हणजे त्या टेन्सचा पॉझिटिव्ह जो प्रकार असेल तोच पूर्ण एक्सप्लेन केलेला आहे. म्हणजे तो अख्खा काळ एका लेक्चरमध्येच नाही घेतलेला मी. जसं की सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल त्याचं पॉझिटिव्ह पूर्ण इन्फॉर्मेशन, दुसऱ्या लेक्चरमध्ये निगेटिव्ह तो पूर्ण इन्फॉर्मेशन, असं पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे, पाहून घ्या. नंतर आहे तिथेच तर सॉरी तेच तर मी म्हणत होतो. काय? तेच तर मी म्हणत होतो. That's what किंवा that is what I was saying. काय? That is what I was saying म्हणजे मी तेच तर म्हणत होतो. पहा, हा वाक्यरचना लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या आणि आहे तसंच तुमच्या लाईफमध्ये तुम्ही वापरा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.
ओके, तिथेच तर आम्ही जात आहोत. सॉरी, हा, तिथेच तर आम्ही जात आहोत. वाक्यरचना पहा. That's where we are going. त्यानंतरच पहा, तिथेच तर मी राहतो. तिथेच तर मी राहतो. That's where I live, म्हणजे एल I V E. त्याच्यानंतर आहे तिथेच तर आपल्याला जायचं आहे. तिथेच तर आपल्याला जायचं आहे म्हणजे that's where we have to go. या पुढची वाक्यरचना, त्यासाठी मी इथेच आलो. त्यासाठी मी इथेच आलो. पहा, that's why I came here. That's why I came here. त्यासाठीच तर मी इथं आलो. त्याच्यानंतर आहे त्यासाठीच तर मी ती नोकरी सोडली. That's why I left that job. पहा, म्हणूनच मी लगेच पोलिसांना बोलवलं. म्हणूनच मी लगेच पोलिसांना बोलवलं. That's why I called the police immediately. त्यानंतर पहा, म्हणूनच तर ते पळून गेले. म्हणून तर ते पळून गेले म्हणजे that's why that's why they ran away. पहा, ह्या वाक्यरचना खूप सोप्या होत्या आणि दोन तीन शब्दांमध्ये किंवा चार शब्दांमध्ये ज्या वाक्यरचना होत्या पण खूप महत्त्वपूर्ण वाक्यरचना होत्या, जेणेकरून इनकम्प्लीट जे असतात ना, हा तेच तर मी म्हणलो होतं, असं जेव्हा आपण इंग-, मराठीमध्ये बोलतो त्याला इंग्रजीमध्ये काय हे अशा पद्धतीने बोलायचे. पहा, याच्यामध्ये काही शंका असतील तर, अ, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम-, ही माहिती तुम्ही तुमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.